राजगुरुनगर घटनेच्या निषेधार्थ गोसावी समाजाचा सांगलीत जनाक्रोश मोर्चा, नराधमांना फाशी देण्याची मागणी. राजगुरुनगर पुणे येथे दोन लहान मुलींवर अत्याचार करून खून केल्याच्या निषेधार्थ व हा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला त्वरित फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी सांगलीत गोसावी समाज आणि सर्व पक्षीय जनाक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या आंदोलनाचे नेतृत्व गोसावी समाजाचे नेते आकाश गोसावी यांनी केले. बोलताना म्हणाले, राजगुरुनगर पुणे येथे गोसावी समाजाच्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार व खून झाला आहे. ही घटना दुर्दैवी आहे. त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी व फास्टट्रॅक कोर्टात हा खटला चालवून त्याला फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी विजयनगर चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय दरम्यान जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करून प्रशासनाचे लक्ष वेधले. यावेळी या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा द्या या मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजगुरुनगर पुणे येथे आमच्या समाजातील दोन सख्या बहिणीची अमानुष हत्या, त्यांचे लैंगिक शोषण करून अमानुष हत्या झाल्या प्रकरणाबाबत गोसावी समाजातून सर्वात प्रथम मी तेथे जाऊन 27/12/2024 रोजी या प्रकरणाला वाच्यता बोलून रस्ता रोको केला. त्यावेळी महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती, उपसभापती नीलमताई गोरे यांनी तेथे येऊन आम्हाला सदर घटना हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली जाईल, आरोपीला फाशी होईल व सदर या पूर्ण प्रकरणात माननीय उज्ज्वल निकम ॲडव्होकेट यांची नियुक्ती होईल व पीडित कुटुंबाला आर्थिक निधी दिला जाईल. पण असे तरी एकंदरीत चित्र दिसत नाही आणि त्यात जो आरोपी धरलेला आहे तो सुद्धा पश्चिम महाराष्ट्राचा परप्रांतीय असून त्याचं वय 54 आहे. आम्हाला एकच यात शक्यता संशय आहे की हे स्वरूप कुठंतरी चुकीच्या दिशेने चाललेलं आहे. आम्हाला आमच्या पुढं सत्य आणलेले जात नाही. करणार कोण आणि दाखवलं कुणाला जाते हेच कळेना. नेमका तोच आरोपी आहे का हे पण कळेना. याच्यासाठी आम्ही या घटनेचा तीव्र निषेध म्हणून दिनांक 3/1/2025 रोजी शिरवडी राजगुरुनगर टोलनाका येथे हजारोच्या संख्येने गोसावी समाज रस्ता रोको करून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहोत. आणि या तीव्र स्वरूप आंदोलनाबाबत जे काही निषेधात होईल किंवा अनुचित प्रकार घडेल त्याला महाराष्ट्र सरकार हेच सर्वस्वी जबाबदार राहील. आणि तरी सुद्धा आमचं ऐकलं नाही तर मुंबई मंत्रालयापुढे पूर्ण समाज जाऊ, या मंत्री गृहमंत्री यांना बाहेर निघायचं अवघड करू.
मी जयराज गाडगे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, गोसावी समाज.
एकीकडे सरकार म्हणतो आपल्या लेकी सुरक्षित आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये, लाडकी बहीण योजना लागू करता तुम्ही, पण आपली लाडकी बहीण त्या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित आहे का? आज राजनगर गुरुमधील एक 8-9 वर्षाची मुलगी, दोन मुली, 8 ते 9 वर्ष दोन मुली, तुम्ही अत्याचार करून त्यांना जीवे मारता, तो नराधम आरोपी, तरी सुद्धा सरकार ॲक्शन मोडमध्ये नाही. तोपर्यंत आम्ही जात नाही तिथे, तोपर्यंत तुम्ही सरकार काही करत नाही, त्या आरोपीला अटक करत नाही. आम्ही तिथं जाणार, आंदोलन करणार, तेव्हा तुम्हाला जाग येणार का? पण आमची आत्ता जो सांगलीपासून जो आम्ही सुरुवात करतोय गोसाई समाजाची, तर आमच्या मागण्या अशा आहेत, फास्ट ट्रॅकवर तो केस लवकरात लवकर चालावी आणि एक महिन्याच्या आत त्या आरोपीला शिक्षा व्हावी. तसं जर सरकारने केलं नाही तर मी महाराष्ट्र अध्यक्ष आज आवाहन करतो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही प्रत्येक पक्ष, सर्व जाती धर्माच्या लोकांना गोळा करून सर्व ठिकाणी मोर्चे, आंदोलन सर्व ठिकाणी करण्यात येतील.